हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा जरा थोडासा वेगळा व्हिडिओ आहे का तर आज ह्यांनी घरीच होते ना, ह्यांना सुट्टी आहे ना, त्यामुळं म्हटलं चला थोडंसं आपण बाहेर जाऊन या. तर कुठं जायचं आहे बघूया आपण. ह्यांना चला म्हणते पण ह्यांनी यायला काही तयार नाही, तरी बघूया येतात का. आणि आज जायचं म्हणजे कुठं माहिती आहे का, आत्यांकडे जाणार आहे आम्ही लवळला. का तर बरेच दिवस झालं आम्ही आत्यांकडे गेलेलो नाही, 6-7 महिने झाले गेलेलो नाही. तर म्हणलं आज सुट्टी ह्यांना, ह्यांनी काही कामावर गेले नाही, तर चला ह्यांच्याबरोबर म्हणलं जाऊन येऊया त्यांना भेटून. तर आता ठेवा मोबाईल, काय बघताय. तर आता आम्ही बाहेर चाललो बघा. तर ह्यांनी आम्हाला नेत नाहीत, कुठंच बाहेर नेत नाही ते. मग आज सुट्टी घेतली ह्यांनी, तर म्हणलं चला ह्यांना घेऊन बघूया नेते ती का. ओ जायचं का
कुठं?
बाहेर फिरायला?
नाही बाबा.
पिक्चर बघायला?
नाही.
पुष्पा 2 चला.
रिलीज झालं.
<laughs> झालाय.
नाही.
चला न्या आम्हाला, घेऊन जात नाही ते बघा आम्हाला. चला घे. ओ
घरी थांबलो म्हणजे गजबज देऊन दिसतं रे नका.
सरा पप्पांना सांग, चल चला म्हणा आपल्याला घेऊन.
पप्पा लवकर चला.
आजीकडे चला.
चला लवकर.
बरं का ह्यांनी म्हणले की जाऊ म्हणले, आवरा म्हणले का तर उशीर झालाय बरं का. आता आम्हाला 4-4:30 वाजलेत बरं का. मग जास्तोवर एक जास्तोवर बरं का एक तासभर जाते, नंतर तिथून लगेच आम्हाला रिटर्न माघारी यायचं आहे ना, त्यामुळं अंधार पडणार आहे. मग मी तिथला थोडासा व्हिडिओ घेईन आणि तुम्हाला नक्की दाखवेल. त्यांना
म्हण ए चल काका आपण जाऊ. पिशवी कुठे?
चल चल. बचा बचा.
म्हण मग वन.
म्हण ग, म्हण ग.
म्हण वन टू म्हणून दाखव, मी जाते. हा म्हण वन.
3 4 म्हण ग, म्हण ग, म्हण.
हा हा
मन आणू आरू.
म्हण.
वन टू वन दाखव की.
हा हा म्हण. हा 1 2 3. तिला ती दिदीला होय, ए, ती दिदीचा घे ग फोटो. ए दिदी तू म्हण, ही म्हणती.
हां हां तू म्हण, वन टू म्हण.
1 2
जाते मी, हा? जाते की मी.
नको.
आज जाऊ दे ग, जाते.
वन टू इथं
ए अरे आजी नेऊ का?
वन टू हाय वय. हा बरं म्हण. हा ह्या म्हण वन. हा म्हण. हा टू टू टू.
हा हा, टू टू.
हा टू.
2
हा थ्री.
3
हा थ्री. हा फोर म्हण. 4 5 5
सिक्स.
6.
फाईव्ह खाल्ला होय कुणी? हा अजून टू. कुणी म्हणायचं?
उड्या मारून.
हा थ्री.
चुकलं.
ए म्हणत नाही, म्हणत नाही, म्हणत नाही.
तू म्हण की आरू, वन टू म्हण की.
अरे चुकलं.
टाकायचं.
उड्याच मारायच्या बाय पडतं गेला तुमुक दिवशी. हा, आता वन टू म्हण. हा.
वन टू म्हणून दाखव दीदीला आता.
आरू, वन टू मग.
बरे, अंगात आणून दाव काकीला, चल.
होय, अगं, अंगात अगं, त्याला लाकूड.
ए, चल लवकर. ए, ए, अंगात आणून दाखव, अंगात.
कसं?
हा, घे.
आता बघ.
तिथं ते हे असेल बघा.
हा, चला चला, लवकर लवकर. हा हा.
कसं येतं अंगात? कसं येतं अंगात?
अंगात, अंगात.
कसं येतं?
धर दोन्ही हाताने. धर, धर, धर. हा, धर, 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 धर. वाकून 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 वाक खाली, वाक खाली, खाली वाक, खाली वाक. हा, वाकून बाबा.
वाके.
तिला समजते मी व्हिडिओ घेते ते हा. कशी बघते ते.
जाय ना, गुर जाईल बघ.
चला चला.
चला आत्या, आत्या चला.
लवकर कर, लवकर.
चला.
चला.
हा, वाक लवकर, नाच.
हा हा.
चल लवकर लवकर.
तू गाणं म्हण की तवर, तू गाणं म्हण की तवर. हा, म्हण म्हण म्हण. हा, आवला.
कॅट बस बस.
आवला म्हणा. हा, आवला. असं असं. हा, आवर.
डान्स डान्स. हा हा, डड डड.
आरू.
आला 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 आला. काठी आण, काठी.
दाखव की.
काठी आणली काय?
हा, मग ठीक आहे, ठीक आहे, काठी आहे.
गाणं म्हण.
गाणं येतं का? हा, म्हणा गाणं. पुढे ये, पुढे ये.
हा, आवल, माईक लाव तोंडाला.
गाणं म्हणत नाही का?
नाही.
नाही.
गावाला जा काय.
चला आत्या.
मग गाणं म्हण.
आत्या चला.
करणं गाणं म्हणायचं. हा.
नाही तर अंगात नाही तर अंगात
हा, घे माईक. हा, हा, हो, हो.
अंगात.
डान्स.
वाकून.
डड, डड,
वाकून.
वाकून.
खाली वाक.
खाली वाक.
तिला काय बी बळजबरी करायला लागते, काय बी.
इकडे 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 लांब.
नाही, आणते तिची ती मला आली ना.
राहती ना, मग जाऊ ना.
अगं, किती राहायचे ते राहते जातीचं.
बर बर. ए चल शीतल, तू चल. आरू राहू दे, चल.
जाऊ का रू? गुडी मम्मी.
गुडी मम्मी.
गुड्डी मम्मी काय म्हणजे काय?
ती तिच्या मम्मीचा एक दिवशी फोन आला.
हा.
परवा दिवशी तुम्ही या तिकडं हो. हा. तर चला, आता घरी चाललोय.
आलो.
चल ये. मावशी.
किती बेकार दिसतंय ती मुंजा.
ए चल शीतल.
चला, बाय.
बाय बाय म्हण बाबा.
कधी येणार आहे तिकडं?
Bye bye.
आत्या, भाऊजींना सुट्टी असली का नाही आहे तिकडं बरं का? हो.
Bye bye.
आता स्वरा आणि तुम्ही तर येणारच आहे, परत सगळीजण या बरं का?
सगळीजण येणार आणि स्वराला तर अगोदर 4 दिवस अगोदर आणणार.
हा. तर चला मग.
बाय.
चला.